ऐंशी हजार दोनशे तेरा गाड्या या पुणेकरांनी खरेदी केल्या. punekar म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या लोकांनी खरेदी केल्या. फक्त एका ऑक्टोबर महिन्यामध्ये ऐंशी हजार दोनशे तेरा या गाड्या पुणे जिल्ह्यामध्ये खरेदी केल्या गेल्या. एका महिन्यात आपले रस्ते किती वाढले, रस्त्याचे रुंदीकरण किती वाढले, किती नवीन उड्डाणपूल झाले, मात्र ऐंशी हजार दोनशे तेरा गाड्या या रस्त्यावर ऑलरेडी आल्या संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये. संपूर्ण विदर्भ व मराठवाडा मिळून देखील या गाड्या ऐंशी हजार दोनशे तेरा होत नाहीत. मात्र एका पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने वाहन खरेदी करण्यात आली. प्रशासनाने आता तरी जागा व्हायला पाहिजे. मागे कोणतरी म्हटलं होतं की पुणे हे माननीय मुख्यमंत्र्यांचं बेबी आहे. पुणे हे बेबी नसून कार्टा आहे. मुख्यमंत्र्यांचं बेबी फक्त नागपूरच आहे, कारण की आता नागपूरचा ऑलरेडी रिंग रोड एक अस्तित्वात आहे, त्यावर कोण कुत्रही जात नाही. त्याच्यापेक्षाही अजून आउटरला अजून एक रिंग रोड करण्यात त्यांनी अहवाल मागितलाय. मात्र खरी गरज ज्या सिटीला आहे, ज्या सिटीची इन्फ्रा सुधारायची गरज आहे, तुमचेच जे नागपूरचे लोक इथे येऊन जे पुण्यात जॉब करतात त्यांनाच विचारा की खरी इन्फ्रा सुधारायची कुठे गरज आहे. आज दहा ते बारा मेट्रोच्या लाईन कमीत कमी आज पुण्यामध्ये गरजेच्या आहेत. आता जो एक्झिस्टिंग रिंग रोडचं काम चालू आहे त्याच्याही बाहेर अजून एक रिंग रोडचं काम चालू करा. आता जे पुरंदर एअरपोर्टचं काम होईल, अजून एक परत चाकण खेडला अजून एका एअरपोर्टचं आपल्याला गरज लागणार आहे. आज न्यूयॉर्क सारख्या शहरामध्ये सहा सहा एअरपोर्ट आहेत. आज एका लंडनमध्ये पाच ते सहा एअरपोर्ट आहेत. दिल्लीला आता एक्झिस्टिंग दोन एअरपोर्ट असून त्यांच्या तिसऱ्या एका एअरपोर्टचं काम चालू होईल. मुंबईलाही दोन एअरपोर्ट आहेत, छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट व डी बी पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट. त्याशिवाय आता वाधवनच्या साईडला अजून एका तिसरा एअरपोर्ट कसं होऊ शकतं याची चाचपणी केली जात आहे. मग आपली चुकी काय आहे? आज आपला एक जिल्हा आपण बिहारपेक्षा किंवा एखाद्या छोट्या राज्यापेक्षा नाही आपण जास्त इकॉनॉमीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतो, तर आपल्यावर हा अन्याय का? जेवढ्या राजकीय नेत्यांना यामध्ये टॅग करता येईल तेवढ्या नेत्यांना टॅग करावं, जाब विचारा. धन्यवाद.